आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
आज मोहोळ नगरपरिषदेचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. ह्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांचे वार्डनिहाय व नगराध्यक्षांचे अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना एक आमचा विश्वास आहे. मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांनी भारतीय जनता पार्टी प्रवेश केल्यानंतर मोहोळ नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर पहिल्यांदाच होत आहे. मूळ भारतीय जनता पार्टीची शहरात चांगली ताकद आहे. त्याचबरोबर सर्व नवीन जुने कार्यकर्ते आज एकत्रित ही निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळं मोहोळ नगर परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा निश्चित फडकणार आहे आणि शहरातील सर्व इच्छुक कार्यकर्त्यांना मला माझी विनंती आहे की तुम्ही ह्या शहराचे तालुका मंडळ अध्यक्ष सतीश आप्पा काळे आणि आमच्याकडे इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल करावेत. अर्ज दाखल केल्यानंतर ह्या सर्व उमेदवारांची आम्ही मुलाखत घेणार आहेत आणि गुणवत्तेवरती निवडून येणाऱ्या निकषावरती सर्व नेते मंडळी, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, राजन पाटील साहेब आणि सर्व श्रेष्ठी मिळून निवडणुकीची अंतिम यादी तयार होणार आहे. तरी इच्छुकांनी आपले अर्ज दाखल करावेत.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.